पुढे जाऊन मारू तो एवढ्यात. हे बरोबर आपण आता येलो रत्नागिरीच्या मिडल मध्ये.
ओके, म्हणजे आपण रत्नागिरीमध्ये आता पोहोचलेले आहोत. तर रत्नागिरीच्या ह्या होल सिटीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत.
Left left.
जिल्हाधिकारी कार्यालय सबस्क्राईब.
ओ दादा, अं, गणपतीपुळे जाऊ रोड खायचो गणपतीपुळे.
कोणतं ताई?
गणपतीपुळे जायला सरळ खाली जावा, पेवर ब्लॉक लावलेले दिसतील, राईट घ्यायचा, पुन्हा रोड संपेल, पुन्हा राईट मारून लगेच लेफ्ट सरळ.
हा. हा हा राईट घ्यायचा. ठीक आहे ठीक आहे, thank you.
मॅपनुसार बरोबर आहे रे, त्यांनी सांगितलं तसं.
हम्म. होय.
ओके,
हो, बस बस झालं.
इथून
हा हा.
भरकटलो मॅप, भरकटलो
नाही भरकटला आमका भरकटवतो.
नाही नाही नाही,
मॅप, भरकटलो रे.
मगाशी काय
त्यांनी काय
नाही तर कशा घेतात
दुकानात कामासाठी मुलगा मुलगी पाहिजे.
ए बाबा चल.
रत्नागिरीची बा मार्केट एरिया वाटतोय पुरं. या ठिकाणी सगळं जाम झालेलं आहे.
कॅडबरी.
माहिती आहे की याच असतात हा.
ए हा ना पुढे. अरे अरे वरे
अरे ह्या नाही रे, म्या बघ
पटकन जात.
आपल्याकडे रत्नागिरी पोर्ट.
कर्नाटक रत्नागिरी असं Ratnagiri port, Ratnagiri Alibag port, Bandra. साडेसहा वाजले, अजून पंधरा वीस मिनिटात मी बी पोचू. गणपतीपुळे बघूया. कंटाळू गेलो, कंटाळा नाही आम्ही तसं. चालेल, माका सांगल्यान चॉकलेट देते फोडून म्हणून स्वतः खाले. म्हणजे कैसून कसे जन्म घेतात ते.
अरे हा का
अरे हा
चॉकलेट नाही, चिंगम.
शुभमला देवा.
ते काय नको.
हे बघ जांबाची झाडा.
हम्म.
तर मगाशी पण साडेसहा वाजले, आता साडेसहा वाजून पाच मिनिटं झाली आहेत. आरे वारेच्या इकडे पोचलो. गणपती
बोलू.
आ शुभमकच कोल्हे दिसतो, आमका कोल्हे दिसत नाही, म्हणजे काय समजत नाही काय होतं.
एकाच कसे नाही तर का
कुत्रे बघून कोल्हे दिसतो असं सांगता का आमका? तर आरे वारेकडे पोचलो, जिथे नवरा माझा नवसाचा शूटिंग झालेला त्या
कुत्र्यात आणि कोल्यात फरक हा.
सेकंड सेकंड ना
रोडने. दाखवते तुमका.
इकडे.
जिथे जिथे मी जाणार तिथे तिथे मी तुम्हाला सगळं दाखवणार, जे चांगलं चांगलं आहे.
कोले असतात असे.
कुत्रे बघून कोल्हे दाखवता, ते कुत्रे असतले.
रंग काढले.
हा, ते कुत्रे आणि कोल्ह्यांमध्ये काय एवढं.
कुत्र्यांका सोनेरी कलर मारलेलो.
ए कुत्र्यांच्या कोल्यांची शेपडी ना अशी झुपकारले
हा, तर कसे असतात
अशी या असतात एका झुपकी असतात.
शुभम, आरे वारेला किती वेळ लागेल?
हे आरे वारे बीच.
तर मित्र, आता आपण आरे वारे बीच कडे पोहोचलेले आहोत या ठिकाणी आणि तुम्हीच घ्या म्हणतोय मी. तर स्वागतासाठी आपल्या सर्व गाड्या इकडे बाजूला ठेवू दिल्या आहेत, कारण आपली गाडी पुढे जाणार म्हणून.
कोल्यांची वारे फुल.
तर या साईडला आरे वारे पूल आहे बघा. इकडे शूटिंग झाली ना शुभम ती?
हम्म.
हो ना.
म्हणजे गणपतीपुळ्याक मरणाची गर्दी आहे.
अरे बाबा माझ्या.
बाकी एक प्रॉब्लेम अगे, तुका चलत येवचा लागतला खाली,
का बर?
कारण तुका जे सोडतले ना थंय पार्किंग करूक जागा गावाक होईना, तर माका परत फिरान येवचा लागतला.
हम्म.
ना
अरे बाबा माझ्या.
नाही तेव्हा चालत जाऊ काय थोडं काही
बघ, देव माझ्या पाठीशी असतं. माझा गणपती कधीच माका असे करणार नाही.
हो,
म्हणजे सगळा व्यवस्थित होता.
आरे वारे बीच रेस्टॉरंट. हे तर उघडशीत बिघडशीत चुका ना माका देशीत शॉट.
हे बघ, ह्यो तो सीन.
समुद्र
हम्म.
खयचो
एक नंबर रे आयुष्य.
ह्या माका कसा वाटलं माहिती या, आपल्या कुणकेश्वराक येतात तसाच वाटला.
तसंच असेल.
केवढी ग ह्या ती ब
पर्यटकांचे मित्रांनो फुल टू सर गर्दी चाललेली आहे. म्हणजे असं आज शनिवार आहे ना, शनिवारमुळे शनिवार उद्या रविवार संडे सुट्टी होत ना, त्यामुळे पर्यटकांची गर्दी भरपूर आहे.
शनिवार बरोबर, उद्या संडे.
खूपच ग या गाडी लागली. पर्यटकांच्याच गाडी लागले जास्त.
व्ह्यू बघा मित्रांनो, जबरदस्त व्ह्यू. म्हणजे नजर जाय तिकडे तिथपर्यंत समुद्रच समुद्र फक्त, आकाश फक्त मित्रांनो समुद्रच बघा. मध्ये मध्ये आकाश आणि समुद्र असं वाटतं एकच झाला, नजर जात तिथपर्यंत समुद्र.
कोकण मेवा.
तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलो गणपतीपुळ्यामध्ये. एक पाच मिनिटात देवळाच्या तिकडे जाऊ.
हो.
रूम लावणारच का?
नाही नाही, रूम घराकडे आहे ना आपला, रूम आपल्या घराकडे आहे ना. बरोबर सात वाजले, सात वाजता पोहोचलो गणपतीपुळ्यात. गाडी पार्किंगला परफेक्ट अशी जागा मिळाली. या साईडला गाडी लावली आहे. तिकडे करा पण लावूक सांगत होते, पण पुढे जरा घेतली गाडी, प्रॉपर लावूक मिळाली. इकडून चालू.
या गे.
जरासाठी लेट झालो, जरासाठी. बरोबर सात वाजता आरती चालू झाली.
माझ्यात नको रे.
ऍक्च्युली वाटलं गर्दी नव्हती, पण बऱ्यापैकी गर्दी आहे. शनिवार रविवार असल्यामुळे गर्दी आहे. जरा डिलेट झालो आणि आरती मिळतं ना. माकोडला बस स्टँड आहे. पिशवी द्या. पाच चपला
हे मालवणची चप्पल आले हा.
ए सेव्हन्टीन नंबर बघा, ए सतरा. चला, नाही नाही म्हणता बरीच गर्दी आहे, रांग
भैनात जाऊचं लागतं. या घे ना दादा.
होय.
शूटिंग बंद.
तर आपल्या गायडरने सांगितलेलं तिकडून फिल्म शूट बंद, सो डायरेक्ट आपण दर्शन वगैरे घेऊन डायरेक्ट भेटूया. तर मित्रांनो, आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता शूटिंग वगैरे करू आणि फोटो पण काढू, त्यासाठी आम्ही काय त्यांचे गाईडलाईन्स आपण फॉलो केलेलो. या ठिकाणी आपण पोचलो पूर्ण आणि मंदिराचा बाहेरचा तुम्ही व्ह्यू बघा, एक नंबरचो व्ह्यू आहे. म्हणजे गेल्यानंतर ना प्रसन्न वाटतच आहे इकडे बसल्यानंतर. आणि मध्येच आमची मम्मी शूट करता. या साईडला बीच, समुद्रच समुद्र, एक नंबर व्ह्यू. आणि म्हणजे क्लायमेट असा ना इकडचा की टेन्शन्स आणि निगेटिव्हिटी सगळी अशी बाजूक झालेली आणि अशी पॉझिटिव्हिटी आली आणि प्रसन्न वाटतं एकदम. म्हणजे प्रिपेअर करेन की तुम्ही पण या कधी, ज्यांनी कोणी जर येऊ नसत ना तर त्यांनी या, एक नंबर वाटतं. व्ह्यू बघा तुम्ही काय आता, म्हणजे आमची आऊस एक फोटो काढतो बघा, फोटोशूट बघा. लंडन वरनं स्पेशल ती येली फोटो काढतो.
थोडं असणार थोडं असले तर.
आता महाप्रसाद सव्वा आठ पर्यंत बोललेत, बघू मिळणार. वाजलेत साडेआठ. शुभ खुश झालो महाप्रसाद मिळतो म्हणून.
हा, आम आमची म्हणजे
पण असं भाग्य आमचं की आम्ही गेल्यावर आरती चालू झाली आणि नशीब पावसा पाठीशी असं सगळ्यांच्या पाठीशी राहून.
आमचा भाग्य म्हणजे आमचा नशीब असा आणि माझा बाप्पा माझ्या पाठीशी असा त्याचा म्हाका अभिमान असा.
सेल्फी कॅमेरा तिघांचो.
इकडे महाप्रसाद मिळालेलो आहे नशिबान आमच्या. बघा काय काय एक नंबर. कानात सांगू ही प्रथा आहे, पण मामांचा माझा म्हणणं काय, मामा किती जणांपर्यंत पोहोचवतो बाप्पापर्यंत. अरे रे रे, हाऊस काहीतरी सांगता कान माझा सांग रे, मी होतो सांगतो. ऐका गेला काय इकडं वाळूच वाळू.
फिरव जरा.
वॉशरूम खंयच विचार, स्वतःक ताका विचारूक नाही. ए
काय आला?
शुभम आहे ना इकडे खेळण्या बिळण्याची दुकानं बघा, लहान मुलांची खेळणी वगैरे. आम्ही काय आता लहान नाही हो, पण
काय ना दादा.
जायचं आता इथे काही ना काहीतरी स्वतःच घेत घेतोय प्रसाद.
दोन आहे. किती आहे?
माझी का दोन?
नऊ दहा द्या सर्व.
नको ते घे.
पाच वेगळे टाका, पाच वेगळे. तर दहा पॅकेट असली घेतले. शुभमची पाच, गर्लफ्रेंडला त्याच्या एक असतली, त्याच्या घरातल्यांका, आणि माझ्याकडे एक आणि आमच्या घरातले एक. पेढे घेणार होते पण पेढे वगैरे खराब वगैरे होतील म्हणून.
माझी दोन. माझी दोन.
आणि यशची दोन, यशच्या गर्लफ्रेंडकडे एक आणि यशच्या घराकडे.
यशी हा, नाही, रोहनन पाच घेतलं ना आपल्या गर्लफ्रेंड आपल्या बायकोकडे देऊ.
पाच गर्लफ्रेंड.
असा काय आहे?
सासरवाडी.
तसं जा सासरवाडीत चार, आपल्याकडे चार.
किती आले? शंभर.
अरे रे.
बंद कर आता, बंद करू काय तो.
आता कशी स्वतःची.
हो हो बघा काय त्याचा काय रवात की नाही तरी विचारता, म्हणजे काही आम्ही घेऊन गेलो होतो रवतीत काय. हे तिकडे जाऊन येऊया काय, नंतर थांबायची गरज ना. चल बघू ना, असं दिलं होतं. तर सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून समुद्रावर जाऊचा विचार केला. समुद्रावर जातो. मालवणात पण आपल्या समुद्र आपण इकडं जात नाही. ही वडा नाही, उंट गाडी आहे.
अरे,
सॉरी, वडा गाडी. मित्रांनो, वडा वडा गाडी नाही, घोडे होते आडे होते
ही आहे घोडी आणि हा आहे घोडा.
घोडा. भिजाना नाही
नको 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 नको.
<laughs> घे चक्का घेऊ.
कॅमेरा बनला आपटलं. शुभम धावता, कारण शुभम थंय बसत नाही, कारण शुभम जे ऑलरेडी शुभम कनेक्टेड आहे ना त्या गोष्टी. चल
हे आता एक सीट कमी झाली हा.
हीच ना गाडी? हा हो, एक सीट कमी झाली.
एक सीट कमी झाली म्हणजे.
ओके
आता दोन सो. अरे देवा, माझ्या पायात आम पाय माझ्या वर तरी जाऊ दे.
होय दी धरून चढ, पुढे बस, पुढे मग चढाक बरा. दोनशे रुपये बिल झालेला, दोनशे रुपयात घोडा. शुभम पळालो.
एक नंबर आमचा पळाला.
शुभम तो बघत होया, तो बघ, तो बघ, दिसत नाही तो बघ शुभम.
कशाकडे पळालो तो?
थंबनेल लावू गाव विमानात.
मालवण तेवढे असतात चांगले. आम्ही लोकांची पुस्तक तीच बघू होतो.
अशाच मालवणच.
आम्ही ती पुस्तक तीच बघू होतो.
अरे घोडा गाडीच्या समोर लाइटिंग लावलेली.
मार नाही मिळत.
बघ घोडे धावतोय, घोड्याच्या पुढे होम लाईट लावलेली आहे. अप्पर मारलेलो, अप्पर डिप्पर पण. साईडने बघा कसं वाटतं. बघा पप्पा मम्मी आणि इकडे आपल्या ह्या ह्या साईडला समुद्र. ऍक्च्युली पाण्यात नाही ना, पाणी जाणार रे.
अरे अरे पाणी सुकते सुकते.
अरे देवा, पाणी नाही, सॉरी सॉरी, <laughs> सुकती येईल.
कसे लाईटी लाव काय उघड बुडत राहतो.
एक झाला माझ्या मते सवारी संपू दिली. ह्या बघू शकता तुम्ही
घोड्यात बसल्यावर तुम्हाला कसं वाटतंय?
घोड्यात बसल्यावर घोड्यासारखं वाटतंय.
गोड्यात गोडा घालतो.
म्हणजे जसं मला मम्मी घराकडे घोडा म्हणून असते तसं वाटतंय. बरं आहे टेस्टिंग. अरे देवा, हो दोनशे पैसे आमच्या आवशीच्या हळूहळू उतरते.
आहे गे
का
रेडी.
होय थांबलो
काय तर काय सांगलं
पळात बघता.
पण मागा ना रिझन नाही समजलं शुभम कशाक नाही घोड्या गाडीत बसलो. रिझन काय आताच मागा समजत.
कारण बघा, कारण विचार.
कारण शुभमला कोण आता ओळखत असतील मालवणात, आणि मालवणात नाही कोण बघत असेल कमेंट मध्ये सांगा मला शुभम काय नाही बघ.
दिसत ना.
ठळक आजचा ठळक बातमी मित्रांनो,
या, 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 या. ट्रकवाल्यानं बाजूक राहा.
कोणाक गाळी घालता काय माहिती.
शिवा शिव्या नको देऊस.
पुढे ना.
हळू रे, हळू हळू.
आता माका राग.
तुझो रांग आमचा पोटात खावा.
तू राग बाबा गाडीवर काढू नको.
गाडीवर काय घालता जातलेच आहे ना ते किती रांबळ होती ती पाटी.
आमच्यावर काढू, आमच्यावर कर काढू, फक्त हळू चालव आणि सुखरूप आपली जाऊया घराक. लांजात
सिंधुदुर्ग खय ना या कोल्हापूर गो या कोल्हापूर कोल्हापूर.
होय होय, या साईडीक मार. पाली बसताना
पाले बसताना
जेवणासाठी लांजामध्ये थांबलो. लांजा नाही, सॉरी,
माझी
राजापूर. झोपलेलं आहे मस्तपैकी.
आणि त्याच्यात माझी
झोप नाही मिळत पण झोप. रोड एवढे म्हणजे मुंबई गोवा हायवे एवढं खतरनाक रोड आहेत ना, विचारू नका.
बडाचा नाही मग ही बघ आमची एक बॅग, ती बॅग आमका चांगल्या ते
असा असा हाला होय होत. तर वाजले पावणे अकरा. राजापूर हॉटेलमध्ये थांबलो. हॉटेल गुरुमाऊली, मस्त hotel, hotel Gurumauli.
ते दोन्ही
Lodging plus restaurant, family restaurant, veg non veg. म्हणजे बरा, हय जेवायचं हय रावायचं. गर्दी आहे हॉटेलमध्ये. ही आपली गाडी आणि आपले लोक.
माझा नीट ठेव, प्रसाद नीट ठेव.
म्हणून बरोबर आता अकरा. आता जाऊ आपल्या एक एक तास बस झालो ना रे.
दोन तास.
चॅट चल, मी राजापुरात नाही एक.
दोन अडीच तास होईल होय तर.
ठीक आहे, ह्यांच्यासाठी आपले दोन तास म्हणजे अकरा बारा एक पर्यंत पोचू. बघू पुढे सांगते कसा कसा काय होतं. पुन्हा एकदा हॉटेल गुरुमाऊली. आणि होय नको देत काय ते मनात मन में लड्डू फुट रहा है.
हे जरा हे काय जाऊचं
बघूया.
काय जाऊया,
Conference hall, Maharashtrian, Punjabi, Chinese, South Indian special fish mutton, hotel Gurumauli.
फिरू माऊली.
मस्त हॉटेल. येऊ थांब. चला जेवूया, पुढे बघूया काय काय होतं.
हॅलो, हा लांजात दिले. हा येतले एक दीड वाजेपर्यंत येतले घराला.
ए अभी असा ना
बियर दारू फॅमिली रेस्टॉरंट.
नाही ना जाणं मग.
बाथरूम
शिव आमचो कन्फ्यूज आहे काय काय मग.
किती गप्र रोहन कोणतरी म्हणतले खातानाच सगळे व्हिडिओ काढतो मगातपासून.
सुरमई झाली की बांगडा थाली, बांगडा करी, चार चपाती,
आणि ह्योच गावता.
एक सुरमई थाळी, बांगडा थाली, बांगडा नाही सॉरी कढी आणि चार चपाती आणि तुझा काय हाफ चिकन अंडी आणि दोन बटर रोटी.
बांगडा करी करी बांगडा, हाफ चिकन अंडी, दोन बटर रोटी.
बांगड्याची सांग वर चटणी हवी.
कढी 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 ती
कढी कढी भेटणार
त्या व्हिडिओ दाखवू नको.
कढी भेटतली हो.
कढी चपाती
चटणी नाही भेटत ना?
चटणी हवी.
नाही नाही, ती मालवणी पद्धत तुमच्या इकडे बनत तशी इकडे बनत नाही.
नाही तर दुसरी काय त्याच्यामध्ये चपाती
कढीच येते फक्त, बाकी काय नाही.
त्याच्यापेक्षा फ्राय घे ना, मासो नको. एक एक फ्राय ठेवतो,
नाही ती सुकी सुकी वाटता म्हणून. आणि पोट भात जेवलो तर अजून
एक फ्राय मासो घेऊन येतं.
चला
बांगडा एक फ्राय घ्या.
एक फ्राय आणि चटणी या कढी.
कढी कढी
सिंगल देव,
हा
हम्म.
आणि चार चपात्या बस. तुम्ही दोन तुम्ही घेऊन नका देऊ बस.
पाणी बॉटल एक दे,
पाणी बॉटल
थंड देव.
साधी साधी, थंड थंडच दे,
थंड नको
थंड थंड घे, साधी करूया.
साधी साधी दे साधी. सगळं आपापल्या ताट्याची वाट बघतो. ये क्या हो गए.
हसता काय रडता रे? हसता
अगे मी खाऊच्या टायमाकच माझी शूटिंग काढता, लोकांना वाटलं मी खाऊ का केलं.
होय जा असं तर असं आपण रिअल दाखवतो, खोटा तर काय दाखवणार नाही ना. तेरा वादा.
नाही नाही, मग अशी घोड्याचा उभं होतं तवा घेतलेला.
तारखेची द्या बारके. ते नाचे खेळले ना गोमू आणलेले नाही
पार्टी कसली?
ते दोनशे दोनशे प्रत्येक बिराडान काढले नाही. म्हणजे प्रत्येक रूम रूम मागे दोनशे, म्हणजे ते गोमू फक्त नुसतं नाच करून गाणी म्हटले नाही.
जेवण जेवण आलेलं आहे मित्रांनो. हे काय सुरमई थाळी. Okay my first
इकडे कसं ह्या साईड जेवण.
सुरमई राईस. या काय कोशिंबीर ह्याच्यातून जेव गे झिंगा गोलमो सोलकडी
जवळ
बोल मग
कढी आणि चपाती आणि कांदो. होय गाईला चिकन अंडी रोटी आणि तुमचा नाही हो वाटतं काय.
आमचं आता आमचं आणतले.
ओके
पातळ गेलं ना.
पातळ जेवण जाऊन झालेलं जेवण सगळं फिनिश जेवण. हा तर मी सुरमई थाळी घेतलं रे. मालवणसारखी नाही पण होते.
नाहीच म्हणू शकणार नाही, होती चांगली होती टेस्ट. या लोकांनी हंडी घेतलेली, चिकन हंडी, चांगली होती टेस्ट, <clears throat> घेऊ शकतोस, असं काही नाही असं नाही. आता मस्त जेवण वगैरे झाला तर डायरेक्ट इकडून डायरेक्ट मालवण घरात जायचा, फ्रेश व्हायचा, झोपून जायचा. जाताना काहीतरी घेऊचा, जाताना तर काय घेऊचा तर जातानाच समजताना. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा काय घेऊचा जाताना. तर जाताना काय घेतो तुमका मी सांगतो. बट दिवसभर जो दिवस म्हणजे दिवस माका असं वाटत होतो की मोठो आधी वाटलो दिवस. आपण निघालो कधी दुपारी ना, काय रे अडीच वाजता, अडीच वाजता निघालो, पण तो दिवस एवढं मोठं वाटत होतो विचारू नका. पण मजा गेलो, देवदर्शन आणि एकदम प्रॉपर सगळ्या व्यवस्थित झाला, मजा आली. असं म्हणजे हा नाही वाटला की बाबा असतो असं एकदम ट्रॅव्हलिंग करताना असं थकवं वगैरे असं काय वाटत नाही, रिलॅक्स वाटलं, पूर्ण शांत हायवे. चला जाऊन बसूया गाडीत. सगळ्यांची पेटपूजा झालेली आहे, धुवायचं काम चालू आहे.
मी आता घेतलेलं आहे त्याच्यात. पण हे का असं ना
लाज वाटू गेली, लाज तुका समजलं मग बरोबर हा.
लाज का या मी बाबा असली धुतलंय गाडी, काय येत नाही, लाज कसली ह्याच्यात, ती होतली गाडी रोज चलता, त्याच्यामुळे काय विषय येत नाही.
काय गाडी आतमधल्या गाडी काय हौस झाली
मग घरात वया तुमच्या काय काम.
चला चला काय.
कॅशियर साहेब बाट दुखते पैसे हातात घेऊन घेऊन, साहेब काय बोलत ना. सॉरी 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 सगळ्यांका सॉरी, ठेकर इलो काय नॅचरल दाखवते त्यामुळे <laughs> नॅच सगळ्यात नॅचरल आपण ढेकर आहे, ढेकर पण आपले नॅचरल होत, पण ज्यांका ज्यांका कोणाक जर वाटत त्रास होतो सॉरी सॉरी.
<laughs> सगळ्यात नॅचरल दाखवलेला. नॅचरल आहे.
नॅचरल मी सगळ्या नॅचरल दाखवतले, ह्या असा काय एडिट बिडिट काय करूच नाही. पादा सर एवढा पण
हा, ठेवा. हम्म.
यो अडकलो गे
बूट काढते आणि वर घे पाय.
बाबू, बूट काढ आणि बॅग पप्पांना दे, असं काय.
थांब रे बाई.
चला जी.
होय
गणपती वळ
आता जाम झाला पोट.
गणपती बाप्पा
मोरया.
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 असे काम.
अरे रे
बारा दहा मिनिट.
आवशीन ना, पॉइंट नुसार बोलतले.
तो पोरगो ना तो बसलो बाजू गाडी येत गाडी चालू करून बसलेलो.
हा हा हो,
खरंच की काय?
माका हो माका त्याचीच भीती आहे मागासपासून, काय करता आणि काय नाही.
तू घाबरा नको, तू माझ्याकडे बघी होतो.
घाबराचा विषय नाही रे, झक मारी ना रात्री
नाही रे, पोरगो तो लहान.
<laughs> नाही हो
नाही, पण त्यांनाच गाडी आणला नसली तर.
हो एवढं पोरगो
नाही वाटत रे, मी मोसो खंय खंय गेलोय ना का लहान समजतात. आता नाही, पहिले समज. आता लाईट कमी कसे वाटतात गाडयेचे.
कशा गो हे सगळे?
ही बघ ही बघ ही बघ ही बघ कशा गोय म्हणता सगळे.
लावले ते
अरे पण रात्रीचा डोळ लागलो तर मग चष्मा चष्मा काढून ठेवते आता.
पुढचे लाईटी सांगता तो.
तुम्ही तर नाही
सकाळी झाला बरा.
हायवे
हे कणकवलीत माका त्या कांताचा होता आता.
हे लाईटी भेटणार तर रात्रीचं काय दिसत नाही, हायवे पूर्ण
हे मराक लाईटी रोहन लावत.
कांताचा माका अजून खरा काय वाटणार नाही तुमच्या कांताचा.
काळो काळो. तर डायरेक्ट कराडे जाताना भेटूया, कराडेत गेल्यावर भेटूया. मध्ये काय घेऊचा तर तुमका मी दाखवतोय.
हे रोहन बंद कर रे लाईट.
ह्यो बोमटत ह्याच्या डोळ्यांका त्रास होता, ते काय कसं होतं, नंबर लागलो आणि डबल भिंगरी, त्याच्यामुळे त्याका बंद करू शकला.
ए बंद कर.
हे सगळा घेतलास मा.
हो काय, आम्ही बाहेर काय घेतो.
ओके हा ते बोलतो.
शेअर करा, सबस्क्राईब करा. हो.
तर काल दीड वाजता पोचलो आम्ही, दीड काय दोन वाजलेले. नंतर काय मोबाईल हातच घेऊन नाही, डायरेक्ट झोपान दिलं होतं. डायरेक्ट सकाळी वगैरे उठले, सकाळी उठलो नऊ काय दहा वाजता, ते बाकीचे सगळे लोक गेले. आणि आता काल सांगितल्याप्रमाणे आता जाऊची तयारी या शोरूमसाठी. गाडी सर्व्हिसिंग आज काय पण करून घेऊची. तर आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा, म्हणजे लोकांना जरा समजत आणि भावाक जरा मोठो करा ब्लॉगच्या ह्याच्यामध्ये. बाकी आजची जी जर्नी आहे ती तुमका नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजत काय काय कसं काय काय होतं. तर तोपर्यंत टेक केअर, बाय.